POLICE BHARTI EK MISSION या टेलिग्राम चॅनल तसेच यूट्यूब चॅनलवर तुमचे परत एकदा स्वागत. आजचा विषय किंवा विधानसभा तसेच लोकसभेच्या निवडणुकासुद्धा आताच पार पडलेल्या आहेत, बरोबर. आता या लोकसभेसोबत जवळजवळ 4 राज्याचे इलेक्शन पार पडलेले आहेत, बरोबर ना. तर त्यांच्याबद्दल बी काही माहिती आपल्याला विचारत असतात, बरोबर ना. आणि कसं त्याचे मुख्यमंत्री कोण, राज्यपाल कोण, याच्या पहिलेसुद्धा विचारलेले आहेत, तर मग आतासुद्धा विचारू शकतात, तर बरोबर. आता किती राज्याच्या निवडणुका झाल्या तर 4, आंध्र प्रदेश, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश आणि ओडिशा, बरोबर. उशीर न लावता आपला जे विषय आहे विषयाला हात घालू आणि लवकरात लवकर संपवू आणि तुमच्यासुद्धा ध्यानात येईल अशा पद्धतीनं हे आजचे जे व्हिडिओ म्हणा किंवा PPT म्हणा जे आहे, बरोबर ना, एकदम डिजिटल बनवण्याचा प्रयत्न केला आहे, बरोबर ना. तर पाहता क्षणी तुमच्या लक्षात यायला पाहिजे, बरोबर ना. तर चला आंध्र प्रदेश, बरोबर. आंध्र प्रदेश राज्याचे, बरोबर, आंध्र प्रदेश राज्यामध्ये विधानसभेच्या एकूण किती 175 जागा होत्या, बरोबर. तर सगळ्यात जास्त आंध्र प्रदेशमध्ये 135 जागा निवडून आल्यात तेलुगू देसम पार्टी, बरोबर. हे यांचाच पक्ष आहे आपले, हे यांचाच पक्ष आहे याचे जे आत, बरोबर. यांनी मुख्यमंत्री पदाची सुद्धा शपथ घेतली. यांचं नाव काय आहे? चंद्रबाबू नायडू, बरोबर. तर हे सुद्धा ध्यानात राहू द्या, बरोबर. दुसरे एक बाबा तिथं काहीतरी आता एक फेमस चालू आहे किंवा फेमस चालू आहे म्हणजे आहेत, बरोबर. त्याचं नाव काय आहे? सध्या त्यानं उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पवन कल्याण. त्याची जी पार्टी आहे ना सध्या खूप म्हणजे बाबा एक वेगळंच आगळे वेगळंच नाव आहे, बरोबर ना. तर हे सुद्धा तुम्ही पवन कल्याण त्यांच्या पार्टीचं नाव काय आहे? जनसेवा पार्टी. मग तिथले राज्यपाल कोण आहेत? तर राज्यपाल आहेत अब्दुल नजीर. ध्यानात राहू द्या, अब्दुल नजीर. आपण पाठीमागे बी काही राजधान्या घेतल्या होत्या, बरोबर. त्या टायमाला सांगितलं आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणाकोणाला माहिती आहे? चला अमरावती, अमरावती हे सुद्धा ध्यानात राहू द्या. दुसरं कोणत्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात? सिक्कीम राज्यामध्ये, बरोबर. सिक्कीम एकूण जागा होत्या तिथं 32. सर्वात जास्त जागा मिळवणारा पक्ष कोणता? सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा. 32 पैकी 31 जागा मिळवल्यात. किती? 32 पैकी 31. तर तिथले मुख्यमंत्री म्हणून, बरोबर, कोणी शपथ घेतली किंवा कोण आहेत सध्या? प्रेमसिंग थमंग किंवा तमंग, हे ध्यानात राहू, प्रेमसिंग थमंग किंवा तमंग. आता तिथले राज्यपाल कोण आहेत? लक्ष्मण प्रसाद आचार्य. कोण आहेत? लक्ष्मण प्रसाद आचार्य.
तसेच तिसरं राज्य कोणतं? अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा आता या लोकसभेसोबतच पार पडल्यात, बरोबर. लेटेस्टचा मुद्दा आहे मित्र, कसे अशा गडबडी गडबडीमध्ये विचारून टाकत असतात. त्याच्यामुळं कसं आपल्याला निदान मुख्यमंत्री, राज्यपाल आणि एकूण जागा, बरोबर, किंवा कोणता पक्ष हे तरी आपल्याला ध्यानात राहायला पाहिजे, बरोबर. तर एकूण जागा किती होत्या अरुणाचल प्रदेशमध्ये? 60, बरोबर. तर सर्वात जास्त जागा मिळवणारा कोणता पक्ष आहे? तर BJP. किती जागा मिळाल्या? 60पैकी 46 जागा. मग मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतला? तर पेमा खांडू, बरोबर. आता तिथलचे राज्यपाल कोण आहेत? कैवल्य त्रिविक्रम परनाईक, लेफ्टनंट आहेत बहुतेक, लेफ्टनंट कैवल्य त्रिविक्रम परनाईक, ध्यानात राहू द्या. सध्या लेटेस्टचा मुद्दा आहे, कंटिन्यू तेच सांगत आहे. तर तुमच्या जर ध्यानात राहील लय चांगलं, म्हणजे राहीलच, कारण की हे तुम्ही बघाल तर तुम्ही 100% पाठ कराल. आणि अशीच अपेक्षा आहे की बाबा एका एका मार्कानं तुम्ही तुमचा रिझल्ट जातोय किंवा काही लोकांचा गेलेला आहे. माझासुद्धा एका मार्काने गेला होता, पण पुन्हा आपण तयारी करायला लागते. त्याच्यामुळं हे जे चान्स भेटला ना, फुल तयारीने उतरा, म्हणजे पुन्हा पुन्हा तीच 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 गोष्ट करण्यासाठी आपण आलेलो नाहीत, बरोबर ना. एकदाच करायचं आरपार. तर चला समोर, राज्यपाल कोण आहे तिथले? कैवल्य त्रिविक्रम परनाईक. आता ओडिसा राज्य, बरोबर. ओडिसामध्ये एकूण जागा किती होत्या विधानसभेच्या? 147. सर्वात जास्त जागा कोणाला मिळाल्या? BJPला 78 जागा मिळाल्यात. मग तिथले ते मुख्यमंत्री म्हणून शपथ किंवा सध्या आता मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन चरण मांझी, मोहन चरण माझी, बरोबर. तिथले राज्यपाल कोण आहेत? रघुवीर दास. हे सुद्धा तुम्ही ध्यानात राहू द्या. होतापर्यंत तुम्हाला ही जी आकडेवारी आहे, बरोबर, आपलं जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे किंवा निवडणूक आयोग आहे, बरोबर, त्याच्या वेबसाईटवरून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बाकीचे जे मुख्यमंत्री आहेत किंवा राज्यपाल आहेत याच्या संबंधित जी माहिती आहे गुगलवरून घेतलेली आहे, बरोबर ना. होतापर्यंत जी माहिती आहे ती 100% म्हणजे व्यवस्थितच आहे. तर तुम्हीसुद्धा या गोष्टीचा म्हणजे किंवा येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला सुद्धा फायदा होईल. तसेच चालू घडामोडीचा तुम्ही अभ्यास करताच, पण तुमच्या ज्ञानामध्ये एक अजून थोडी भर पडावी म्हणून हे विधानसभेच्या जे इलेक्शन झालेत, कारण की कसं आहे थोडंफार जरी झालं तर माणूस थोडं आपली दिशा भरकटतोय आणि नाही ध्यानात राहिलं तर अवघड आहे ना. मग त्याच्यासाठी हे व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश आहे की बाबा तुमचे प्रश्न 100% तुम्ही त्या तुमच्या प्रश्न किंवा अभ्यासापासून दूर म्हणजे वेगळं न भरकटता हे आपला जे ट्रॅक आहे त्या ट्रॅकहून व्यवस्थित चालाल, बरोबर. चला समोर अजून काही थोडे थोडं एक एक्स्ट्रा देतोय माहिती, बरोबर ना. गुजरात राज्य, बरोबर. आता हे तर झाले आपले किंवा सध्या लेटेस्टमध्ये या राज्याच्या निवडणुका झाल्या, पण कसं असते काही काही आता शेजारील राष्ट्र आहेत आपल्या महाराष्ट्राच्या, बरोबर ना. सगळ्यात पहिले आपण काय गुजरात, काय गुजरात.
गुजरात राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? भूपेंद्र पटेल. भूपेंद्र पटेल, ध्यानात राहू द्या. तसेच गुजरात राज्याचे राज्यपाल कोण आहेत? आचार्य देवव्रत. हे सुद्धा ध्यानात राहू द्या. दोघांचे बी नाव महत्त्वाचं आहे, बरोबर. हे सध्या तिथं लेटेस्टमध्ये मुख्यमंत्री आणि राज्यपाल आहेत. तसेच मध्य प्रदेश, मध्य प्रदेश, बरोबर. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? डॉक्टर मोहन यादव. डॉक्टर मोहन यादव, बरोबर. तर तिथलचे राज्यपाल कोण आहेत? राज्यपाल आहेत मंगूभाई यादव, मंगूभाई पटेल, श्री मंगूभाई पटेल. हे सुद्धा ध्यानात राहू द्या. अजून कोण? छत्तीसगड. छत्तीसगड, बरोबर. तर छत्तीसगडचे मुख्यमंत्री जे आहेत विष्णुदेव साई, विष्णू देव साई. ठीक आहे, हे सुद्धा तुम्ही नाव ध्यानात राहू द्या. मग तिथलचे राज्यपाल कोण आहे? विश्वभूषण, विश्वा विश्वा विश्व असेल ना, विश्वा भूषण हरिचंदन, हरिचंदन, हरिचंदन. हे नाव तुम्ही ध्यानात राहू द्या. तेलंगणा, कोण आहेत मुख्यमंत्री? रेवंत रेड्डी, रेवंत रेड्डी, बरोबर ना. आणि राज्यपाल कोण आहेत? CP Radhakrishnan, Radhakrishnan. थोडं कंटाळवाणं वाटत असेल पण काय करावं, फॅक्च्युअल डाटा आहे, तुम्हाला असाच सांगणं लागेल, बरोबर ना. यायला काय आता काहीतरी ट्रिक वगैरे काही लागणार नाही, पण तुम्ही असं तुम्ही ध्यानात राहू द्या. चला समोर, कर्नाटक, कर्नाटक, बरोबर. कोण आहेत कर्नाटकाचे मुख्यमंत्री? सिद्धिरामय्या, श्री सिद्धी रमैया, बरोबर. तर मग राज्यपाल कोण आहेत? थावरचंद, थावरचंद गहलोत, गहलोत.
हे राज्यपाल. आता गोवा. गोवा, गोव्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? प्रमोद सावंत. प्रमोद सावंत, बरोबर. तर राज्यपाल कोण आहेत? PS. काय आहे? PS Sreedharan, Sreedharan Pillai, Pillai. हे असं तुम्ही ध्यानात राहू द्या, बरोबर. हे आपले शेजारचे राष्ट्र, शेजारचे जे राज्य आहेत, राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल, बरोबर. आणि जे आपण जे आता लेटेस्टमध्ये चार राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, बरोबर. हे हे एवढे हे तुम्ही नक्की पाठ करायला पाहिजे. आणि तो म्हणजे पाठीमागे सुद्धा खरंच याच्यावर प्रश्न आलेले आहेत, शेजारच्या राज्यावर म्हणा किंवा जिथे विधानसभा झालेल्या आहेत, बरोबर, त्या ठिकाणच्या मुख्यमंत्री म्हणा, राज्यपाल म्हणा, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. म्हणून तुमचा प्रश्न चुकू नये या दृष्टिकोनातून ह्या जे लेक्चर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि <clears throat> अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणण्यापेक्षा महत्त्वाची तुमच्या विचाराने महत्त्वाची आहे की नाही माहीत नाही, पण चला आपलं टेलिग्राम चॅनल तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला कमेंट करा. आणि आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे 837 मेंबर्स सध्या झालेले आहेत. अजून होतापर्यंत जेवढे मेंबर वाढतील त्याचा आपण एक आपण तर खूप जेवढं होते, बरोबर, टाईम भेटतो आहे असं आपण करत आहेत, बरोबर ना. तर याच्यात तुमचा बी एक कर्तव्य म्हणून तुम्ही पण आपल्या टेलिग्रामची लिंक किंवा आपले जे मित्र आहेत, बरोबर. दुसरी गोष्ट कशी होती, काही जणांना माहीतच नाही की आपलं टेलिग्राम चॅनल आहे किंवा यूट्यूब चॅनल आहे, किंवा त्याच्यावर सुद्धा अशी माहिती भेटते, बरोबर ना. तर होतापर्यंत जर समजा तुमचे मित्र वगैरे असतील तर तुम्ही त्याला करा आपल्या टेलिग्राम ग्रुप तसेच यूट्यूब याला सबस्क्राईब करायला सांगा किंवा टेलिग्रामला जॉईन व्हायला सांगा, ठीक आहे. तर चला भेटू मित्र लगे नंतर समोरचा एखाद्या लेक्चरमध्ये असाच विषय घेऊन येऊ, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क भेटतील. तर जय हिंद मित्रांनो.